नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. मुंबईतून शिंदेगटाच्या मंत्र्यांची अखेर हकालपट्टी. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या घरातून त्यांना दिलंय हाकलून. मित्रांनो, बंगल्यावरून हाकलून दिल्याने आमदारांमध्ये सर्वात मोठा संताप. कोण आहेत मंत्री आणि कोण आहेत आमदार? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन राजकीय भूकंप. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे भेट देत नव्हते असा कलगीतुरा करत उद्धव ठाकरेंना सोडून काही आमदार गुवाहाटीला गेले, परंतु इतर जे आमदार थांबले त्यांनी म्हटलं की उद्धव ठाकरे आम्हाला सारखा वेळ द्यायचे. परंतु या घडीची मुंबईतून मोठी बातमी समोर येते ते म्हणजे शिंदेगटाचे नेते असणारे आता मग एकनाथ शिंदेंनाच सध्या दोष देऊ लागले आहेत, कारण की तब्बल 12 तास बंगल्यावर बसून देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांनी त्या दोघांना भेट न दिल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मंत्री असणारे तानाजी सावंत आणि दीपक केसरकर हे सकाळपासून जवळजवळ 5 तास शिंदेंच्या बंगल्यावरती थांबून होते, मात्र त्यांना आतमध्ये न घेता त्यांनी त्यांची भेट एकनाथ शिंदेंनी नाकारली, कारण की या दोघांचा मंत्रिपदावरून पत्ता कट झाल्याने ते शिंदेंची भेट घ्यायला गेले होते. मात्र ह्या नेत्यांना आता समजून आले असेल की उद्धव ठाकरेच बरे होते, परंतु आता शिंदेंनी भेट नाकारल्यानंतर यांचं मंत्रिपद गेल्याचं 100% जमा आहे असं दिसतंय. याच कारणासाठी या दोन मंत्र्यांचा संताप सध्या आपल्याला दिसून आला आहे, कारण की जर तुम्ही आम्हाला गुवाहाटीला घेऊन गेलेत तर तुम्ही आमचं संपूर्ण पालकत्व स्वीकारलं असेल तर तुम्ही आम्हाला या ऐनवेळी भेट का नाकारली असं या नेत्यांचं मंत्र्यांचं म्हणणं येऊ लागलं आहे. त्यामुळे तानाजी सावंत आणि दीपक केसरकर या दोघांना आता मंत्रिपद भेटणार नसल्याने हे दोन्ही नेते आता संतापले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना दोष देऊन फायदा नव्हता, इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच आता महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, या घडीची ही मोठी बातमी असल्याने शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. जर मंत्र्यांना, माजी मंत्र्यांना, आमदारांना वेळ मिळत नसेल तर इतरांचं काय, हा देखील मोठा प्रश्न सध्या विचारला जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेच खरे होते, तेच चांगले होते अशी म्हणण्याची वेळ आता या आमदार मंत्र्यावरती येऊन पोहोचली आहे. याबाबत मित्रांनो आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे किंवा एकनाथ शिंदे दोघांपैकी आपल्याला कोण आवडते आणि कोण नाही, प्रतिक्रिया द्या.